आज आपण Khuldabad येथे मलिक अंबरची कबर बघण्यासाठी ते आलेलो आहोत. आपण बघू शकता, एक गुलाम म्हणून भारतात आलेला व्यक्ती स्वकर्तृत्वावर येथे एक मोठा सेनापती, वजीर म्हणून नावलौकिक मिळवतो आणि याच भू मातीच्या भूमीमध्ये, दख्खन भूमीमध्ये विलीन होऊन होतो. तत्पूर्वी त्याची कारकीर्द खूप अशी मोठी आहे. सुरुवातीला हा गुलाम म्हणून भारतात इथे विकण्यात आला. तुम्ही बघू शकता कबर त्याची. दक्षिण आफ्रिकेतून पूर्वीच्या काळी गुलामांचा व्यापार चालत होता आणि हा मलिक अंबर एक गुलाम म्हणून सुरुवातीला इराक, बगदादमध्ये त्याला विकण्यात आले. त्याच्यानंतर अहमदनगरचा सुलतानाचा मंत्री चंगेज खान याने याला विकत घेतलं. त्यानंतर खऱ्या अर्थाने मलिक अंबर प्रशासनामध्ये त्याची पकड निर्माण झाली. त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी या दख्खनला मुघलांच्या ताब्यातून नगर अहमदनगरमध्ये खूप मोठं असं त्यांनी कार्य केलं. Aurangabad, आजचा जो Aurangabad बसलेला आहे त्याचा खरा निर्माता म्हणून आपण मलिक अंबरकडे बघू शकतो. मरण्यापूर्वी त्याने आपली समाधी जी बांधली होती ते आपण आता बघत आहोत. Aurangabad मध्ये बघू शकता तुम्ही, आफ्रिकेतून आलेला एक गुलाम याच दख्खनच्या भूमीमध्ये विलीन झाला. जाळीदार नकाशे, अतिशय साधी कबर, खूप मोठी सुधारणा या मलिक अंबरने Aurangabad मध्ये केली.
शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी मालोजीराजे यांना सैन्यामध्ये खऱ्या अर्थाने त्यांनी आणलं, त्यांना वतनं दिली. गनिमी काव्या हा नंतरच्या काळात शिवाजी महाराजांच्या नावाने प्रचलित झाला. युद्धतंत्राचा वापर हा सुरुवातीला मलिक अंबर यांनी आपल्या युद्धतंत्रामध्ये अवलंब केलेला दिसून येतो. खऱ्या अर्थाने म्हणजे मलिक अंबरवर सिनेमा यावेत, त्याचा जीवनपट लोकांना कळावा. मध्यंतरी अल्लाउद्दीन खिलजी नावाचा एक खिलजीवर चित्रपट आला होता. या चित्रपटामध्ये खलनायक असलेला अल्लाउद्दीन खिलजी या जगासमोर किंवा प्रेझेंट करण्यात आला. खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर मलिक अंबरवर सिनेमा तयार करायला हवा होता. मलिक अंबर हा एकनिष्ठ राहिला शेवटपर्यंत आपल्या पत्नीशी. त्याच्या जननखान्यात एकही स्त्रियांसाठी त्यांनी असं जननखान्यात एकही स्त्री नव्हती.